सिल्लोड तालुकास्तरीय 53वे विज्ञान प्रदर्शनात भराडी शाळेचा उल्लेखनीय सहभाग. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील भराडी येथे आयोजित 53व्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन ज्ञानविकास विद्यालयात उत्साहात पार पडले. या स्पर्धेत तालुक्यातील विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवून विज्ञानाच्या विविध संकल्पनांवर आकर्षक मॉडेल्स सादर केली. या प्रदर्शनात जिल्हा परिषद उर्दू केंद्रीय प्राथमिक शाळा भराडी येथील इयत्ता पाचवीतील विद्यार्थी सैफ खान अतीब खान पठाण यांनी वर्गशिक्षिका श्रीमती हुमेरा कौसर अब्दुल वाहेद यांच्या प्रेरणेने स्वतः बनवलेले मिनी मिक्सर मॉडेल सादर करून उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाच्या उपस्थित मान्यवरांनी विशेष कौतुक केले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माननीय गटशिक्षणाधिकारी, पंचायत समिती सिल्लोड रमेश ठाकूर सर, ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी राजू फुसे सर, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा केरहाडाचे मुख्याध्यापक रामचंद्र मोरे सर, सिल्लोड तालुक्यातील शिक्षण तज्ज्ञ संस्थेचे प्रमुख अशोकदादा गरुड उपस्थित होते. तसेच केंद्रप्रमुख राजू महाजन, केंद्रीय मुख्याध्यापक दीपक सोनावणे, शाळा व्यवस्थापन समिती उर्दू अध्यक्ष इद्रिस खा, रशीद खा पठाण, पर्यवेक्षक, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांच्या वैज्ञानिक जिज्ञासेला आणि नवोन्मेषी विचारांना उत्तम व्यासपीठ उपलब्ध झाले असून विद्यार्थ्यांच्या मॉडेल्सना मोठा प्रतिसाद मिळालाय. जिल्हा परिषद उर्दू केंद्रीय प्राथमिक शाळेतील शिक्षक सय्यद मुस्ताक सर, शिक्षिका हुमेरा बाजी, अतिका बाजी, परवीन बाजी, प्रतिभा वाघ मॅडम, डिंपल राऊत मॅडम, योगिता दुसारिया मॅडम, मथाजी काकडे सर, फिरदोस बाजी यांनी परिश्रम घेऊन मॉडेल सादर करणाऱ्या मुलांना मार्गदर्शन केले व शाळेतील इतर विद्यार्थ्यांना विज्ञान प्रदर्शनात आणून मुलांमध्ये जिज्ञासा निर्माण केली. Ab Tak News Maharashtra साठी मुस्तफा पठाण, सिल्लोड.
हम जिला परिषद प्राथमिक शाळा से आए हैं. ये हमने मिक्सर, मिनी मिक्सर बनाए हैं. हम इसे कार्डबोर्ड की, मोटर की मदद, बैटरी की मदद से बनाए हैं. हम इसे रोजमर्रा मदद से आता है. इसके कई सारे फायदे हैं और ये बिजली का बिल भी बचा सकता है और दो तीन मेहमान आए तो ये काम भी आ सकता है और बड़ा मिक्सर धोने में वो हो सकता है, तो ये काम भी आ सकता है.